हॅलो हाय नमस्कार मंडळी. चला तर आज रक्षाबंधन विशेष किंवा नारळी पौर्णिमा विशेष आजचा व्हिडिओ होणार आहे. फक्त तुम्हाला जो नारळ आहे तो कुकरला दोन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि तुमचं सगळ्यात अवघड जे काम आहे ते अगदी तुम्ही दोन मिनिटाच्या आत एकदम सोप्या पद्धतीने करू शकता. कारण आता सणासुदीचे दिवस सुरू झाले, श्रावण सुरू झालेला आहे, सोबतच रक्षाबंधन आहे, राखी पौर्णिमा आहे, तर नारळाचे वेगवेगळे प्रकार किंवा मिठाया आपण बनवतच असतो. सोबतच आता गणपती बाप्पांच्या आगमनासाठी उकडीच्या मोदकांसाठी सुद्धा आपल्याला ओला नारळ लागणार असतो. तर हा ओला नारळ किंवा जो नारळ आहे तो आणल्यानंतर सोप्या पद्धतीने कसा फोडायचा, कशी त्याची शेंडी काढायची आणि त्याचा आतला जो खोबरा आहे किंवा मग अख्खं जे आतली वाटी असते ती कशी अलगदपणे बाहेर काढायची ते व्हिडिओमध्ये इत्थंभूत तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप जास्त टिप्स असणारा हा व्हिडिओ होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे एक पाण्याचा नारळ घेतलेला आहे. तर आता सगळ्यात अगोदर याची शेंडी कशी काढायची ते बघूया. तर नारळ जो आहे बऱ्याच दुकानांमध्ये दुकानदारच शेंडी काढूनसुद्धा देतो, पण आता भरपूर जर नारळ घरी तयार असतील किंवा सणासुदीच्या काळात आपण पूजेसाठी नारळ आणतो तर तेव्हा त्याची शेंडी कशी काढायची ते दाखवते. तर धारदार चाकू किंवा मग अशा पद्धतीने मी चमचा घेते, चाकू लागण्याची शक्यता असते त्यामुळे चमचा घ्यायचा आणि त्यानंतर जी शेंडी आहे ती खालून अशा पद्धतीने थोडीशी मोकळी करून घ्यायची आणि हातात धरता आली की मग अशा पद्धतीने ओढून आपण जो नारळ आहे किंवा त्याची जी शेंडी आहे ती हलक्या हाताने एकदम काढू शकतो. बघू शकता चमच्याच्या साहाय्याने किंवा मग लोखंडी छोट्या आकाराची सळईसुद्धा मिळते नारळ सोलण्यासाठी किंवा शेंडी काढण्यासाठी, ती वापरली तरी चालेल. मी अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आधी त्याचा खालचा भाग थोडासा लूज करून घ्यायचा आहे आणि नंतर लगेचच शेंडी हातात धरता आली की मग नारळ सोलणं खूप जास्त सोपं जातं. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. तर आता नारळाची मी थोडीशी शेंडी ठेवलेली आहे, हातात धरता येईल अशा पद्धतीने. पूर्ण नारळ मी इथे टकला केलेला नाही आहे, थोडीशी शेंडी ठेवलेली आहे. आता मधोमध नारळ कसा फोडायचा ते बघूया. तर जो नारळ आहे त्यावरती कुठल्याही एखाद्या जड वस्तूने अशा पद्धतीने मधोमध नारळाचे दोन भाग होतील किंवा दोन करवंट्या बाजूला होतील अशा पद्धतीने मधोमध तुम्हाला इथे नारळावरती दोन ते तीन वेळेस अशा पद्धतीने जोरात याला मारून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे हातोडीचा किंवा मग खलबत्त्याची जी मुसळी असते त्यांनीसुद्धा दोन ते तीन वेळेस अशा पद्धतीने जोरात मारून घेतलं की लगेचच नारळ मधोमध चिरला जातो, बाहेरची करवंटी फुटल्या जाते आणि अलगद हाताने कुठल्याही कुठे नारळ फुटत नाही, व्यवस्थितपणे नारळ मधल्यामध्ये फुटतो. आणि त्यानंतर नारळ आता फुटलेला आहे. त्यानंतर मी यातलं जे नारळातलं पाणी आहे एका डब्यामध्ये काढून घेतलं आहे. आता तुम्हाला नारळ दाखवते मी किती अलगद व्यवस्थितपणे मधोमध फुटलेला आहे. अजिबात जोरात आपटण्याची गरज नाही आहे. कुठलीही जड वस्तू फक्त मध्यभागी तुम्हाला नारळाचे दोन भाग होतील अशा ठिकाणी तीन ते चार वेळेस तुम्ही जोरात मार दिला की लगेचच नारळाच्या दोन करवंट्या बाजूला होतात.
आता हा जो नारळ आहे त्याचे आतले जे खोबरे किंवा जी नारळाची गोल वाटी आहे ती बाहेर अलगद कशी काढायची, कारण बऱ्याचदा माझ्याच हाताला एक ते दोन वेळेस चाकू लागलेला आहे. तर ती आता आपल्याला नारळाच्या खूप जास्त प्रकार किंवा रेसिपीज करायला लागतात, तर किती नारळ फोडायचे, तर नारळ अलगदपणे बाहेर काढण्यासाठी सोपी अशी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. कुकर घेतला आहे, कुकरमध्ये अर्धा ग्लास खाली पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये जी आपली कुकरची जाळी असते तीसुद्धा घातलेली आहे. त्यानंतर तुम्ही हवे तेवढे कुकरमध्ये बसतील तेवढे नारळाचे दोन भाग अशा पद्धतीने आतमध्ये नारळ फोडून ठेवायचा. बरेच जण नारळ न फोडता आतमध्ये तसाच नारळ सोलून ठेवतात, पण कुकरच्या प्रेशरमध्ये नारळ फुटून स्फोट होण्याची शक्यता असते, तर तसं अजिबात करू नका. नारळ कधीही फोडून कुकरमध्ये घालायचा. हवं असल्यास तुम्ही जाळीवरती अशाच पद्धतीने नारळ ठेवू शकता, किंवा मग आज मी काय करते, खाली जाळीवरती न ठेवता एक छोटासा स्टीलचा डबा ठेवते आणि मग त्यामध्ये आपल्याला हा फोडलेला नारळ ठेवायचा आहे. तर तुमचा कुकर जर मोठा असेल, नारळाची क्वांटिटी जास्त असेल तर मग खाली जाळीवरती प्लेन फोडलेले नारळ ठेवले तरी चालेल. आता कुकरचं झाकण बंद करून आपण गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला आता तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे हाय फ्लेमवरती. लो फ्लेमवरती शिट्ट्या करायच्या नाही, हाय फ्लेमवरती तीन ते चार वेळेस शिट्ट्या काढून घेतल्या की पूर्णपणे वाफ गेली की आपला नारळ जो आहे अलगदपणे अशा पद्धतीने करवंटीच्या बाजूला निघतो. बघू शकता मी डब्यामध्ये याच्यासाठी ठेवलेलं होतं, कारण बऱ्याचदा आता किराणा दुकानांमधले जे नारळ मिळतात ते तपकिरी किंवा विटकरीच्या रंगामध्ये किंवा ब्राऊन कलरचा जो रंग असतो त्यामध्ये बुडवून मग विकायला ठेवतात, तर त्याचा रंग आपल्या वाटीला किंवा आतल्या पांढऱ्या शुभ्र खोबऱ्याला लागू नये म्हणून मी वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये हा जो नारळ आहे तो वाफवून घेतला होता. तर अशा पद्धतीने नारळ थोडासा थंड झाला की फक्त चाकू लावला की अलगद हाताने आतली जी खोबऱ्याची वाटी आहे ती निघली जाते. बघू शकता खूप जास्त सोपी पद्धत आहे. आता आज तर मी एकच नारळ तुम्हाला इथे फोडून अशा पद्धतीने दाखवला आहे, पण खूप जास्त नारळ जर असेल किंवा सणासुदीच्या काळात खूप जास्त नारळ साचतात किंवा मग जास्त क्वांटिटीमध्ये एखादी रेसिपी करायची असेल, उकडीचे मोदक बनवायचे असतील किंवा नारळाची बर्फी बनवायची असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये चार ते पाच नारळ सोलायला जरासे कठीण जातात, काढायलाही कठीण जातात. तर अशा पद्धतीने तुम्ही अख्खीच्या अख्खी खोबऱ्याची जी वाटी आहे ती एकदम सोप्या पद्धतीने दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये कुकरच्या काढू शकता. तर खूप जास्त सोपी पद्धत आहे. आता सणासुदीच्या काळामध्ये तुम्ही अशा पद्धतीने नक्की नारळ एकदा सोलून बघा, आतली जी खोबऱ्याची वाटी आहे ती सुद्धा पटकन निघते. त्यानंतर नारळ थोडासा थंड झाला की आपण आता उकडीच्या मोदकांसाठीचं जे सारण आहे त्यासाठी खोवलेला नारळ जर तुमच्याकडे खोवण्याची मशीन नसेल किंवा मग नारळ खोवायला वेळ नसेल तर एकदम अगदी दोन मिनिटाच्या आत नारळ कसा खोवायचा मशीनसारखा ते सुद्धा दाखवते. तर सगळ्यात अगोदर खालचा नारळाचा जो ब्राऊन पार्ट आहे किंवा नारळाच्या मागच्या पाठीची जी बाजू आहे ती अशा पद्धतीने पिलरनी किंवा स्लायसरनी तुम्हाला काढून घ्यायची आहे. म्हणजे आतमधली खोबऱ्याची एकदम पांढरी शुभ्र अशी वाटी इथे निघते. तर बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असा खोबऱ्याचा हा जो भाग आहे तो आपला इथे तयार झालेला आहे.
आता काय करायचं आहे, जर तुमच्याकडे नारळ खोवण्यासाठी मशीन नसेल किंवा मग जर वेळ नसेल तर नारळ घ्यायचा आहे, स्वच्छ एकदा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो थोडासा रंग वगैरे लागलेला असतो तो सुद्धा निघून जातो. आणि त्यानंतर चाकूच्या साहाय्याने पातळ असे काप करून घ्यायचे, स्लायसरनी जरी करून घेतले तरी चालेल. तर थोडेसे पातळ काप करायचे, म्हणजे जेव्हा आपण याला मिक्सरला फिरवू तेव्हा त्याच्यामध्ये नारळाचे मोठे मोठे चंक्स किंवा तुकडे राहणार नाही. तर आता उकडीच्या मोदकांसाठी तुम्ही बिना मशीन हे जे खोवलेलं नारळ आहे सेम त्याच पद्धतीने मिक्सरला तुम्हाला ह्या ज्या नारळाच्या चकत्या आहे त्या घालून घ्यायच्या आणि मिक्सरला अगदी पल्सेसमध्ये दोन दोन मिनिटांपर्यंत याला फिरवून घ्यायचे. खूप जास्त जास्त फिरवायचं नाही, ग्राइंड करायचं नाही, नाहीतर मग नारळाचा जो चव आहे एकदम बारीक तयार होतो. मिक्सर एक मिनिट चालू करायचा, परत बंद करायचा, परत चालू करायचा, बंद करायचा, असं पल्सेसमध्ये चालवून घेतला की मग मस्तपैकी अगदी मशीनवर किंवा हाताने खोवलेल्या नारळासारखा आपला इथे चव नारळाचा तयार होतो. तर बघू शकता अजिबात त्याच्यामध्ये नारळाचे मोठे चंक्स किंवा तुकडे राहिलेले नाही आहेत. अगदी मशीनवरती किंवा हाताने खोवलेल्या नारळासारखा हा नारळाचा चव किंवा ओला नारळ इथे तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नारळ कसा सोलायचा, कसा फोडायचा आणि आतली नारळाची वाटी अख्खीच्या अख्खी कशी काढायची हे या व्हिडिओमधून शिकला असाल. ही नारळ सोलण्याची ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.